समाजसेवक दत्ता कांबळे उर्फ डिके यांचा Zee 24 तास कडून गौरव. सामाजिक कार्याबद्दल समाजसेवक पुरस्कार देऊन डिके यांचा सन्मान. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. पेण तालुक्यातील पाटणेश्वर अंतोरे गावचे रहिवासी व समाजसेवक दत्ता कांबळे उर्फ डिके यांना समाजसेवक पुरस्काराने गौरविण्यात आले. लोकप्रिय मराठी वाहिनी Zee 24 तास यांच्याकडून विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल डिके यांचा समाजसेवक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते दत्ता कांबळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, Zee 24 तासचे संपादक निलेश खरे, दत्ता कांबळे यांच्या आई श्रीमती साधना कांबळे, पत्नी राजश्री कांबळे या उपस्थित होत्या. समाजसेवक दत्ता कांबळे यांनी आतापर्यंत मोटारसायकल स्वारांना मोफत हेल्मेट वाटप, आदिवासी शाळांना पिण्याचे पाण्याचे फिल्टर वाटप, कोरोना काळात व्हिटॅमिन सी गोळ्या वाटप, अन्नधान्य वाटप, वाहतूक पोलिसांना लाईफ जॅकेट वाटप, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, महाड व कोल्हापूर येथील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, उपविभागीय पोलीस कार्यालय व अंतोरे फाटा येथे स्वखर्चाने हायमास्ट लावणे, पेणमधील पूरग्रस्तांना अन्नधान्य वाटप, सापोली व वरेडी गावातील पुरात वाहून गेलेला रस्ता बनवून देणे, कोरोना काळात अंतोरे फाटा येथे जिल्ह्यातील पहिला सॅनिटायझर कक्ष बांधणे, तसेच 1000 लोकांना इन्शुरन्सचे वाटप आदींचे उत्तम नियोजन केले आहे. त्याचबरोबर दरवर्षी पेण येथे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा व जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धांचे आयोजन त्यांच्या माध्यमातून केले जात आहे. त्यामुळेच सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या दत्ता कांबळे यांना Zee 24 तास कडून विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल समाजसेवक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. समाजसेवक दत्ता कांबळे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल पेण तालुक्यासह सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी दत्ता कांबळे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना, हा माझ्या आयुष्यातील पहिला सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे. Zee 24 तास कडून मला माझ्या सामाजिक कार्याबद्दल उद्योग मंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच माझ्या आयुष्यामध्ये भक्कमपणे उभ्या असलेल्या माझी आई व पत्नी या देखील माझ्या सोबत पुरस्कार घेताना उपस्थित होत्या. हा पुरस्कार मी महिला दिनानिमित्त माझ्या आईला आणि पत्नीला समर्पित करतो असे त्यांनी सांगितले.
मी 2017पासून समाजसेवेचं काम करत असताना माझ्या लाईफमध्ये पहिला हा Zee 24 तासचा पुरस्कार मला मिळाल्याबद्दल मी Zee 24 तासचे मनापासून आभार मानतो. हा पुरस्कार देताना मला माझ्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंतसाहेब त्यांच्या हस्ते मला भेटला. त्याच कार्यक्रमाला पनवेलचे विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर होते आणि हा गौरव मला मिळत असताना माझ्यासोबत माझ्या सदैव माझ्या कार्यक्रमात सामाजिक व आर्थिक क्षेत्रामध्ये असणारी माझी आई व माझी पत्नी असते. हा पुरस्कार देताना मी एकदम भावनिक जातो आणि हा पुरस्कार मला आपल्या महाशिवरात्री दिवशी भेटला आणि त्या दिवशी महिला दिन आपल्या होतं, त्या महिला दिनाच्या निमित्त हा पुरस्कार मी माझ्या आई व माझ्या पत्नीला समर्पित करत आहे. ही माझ्या सर्व जीवनातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण होता.